नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं NG Math Class या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण असं करंट अफेअर्स म्हणजेच चालू घडामोडी या ठिकाणी पाहत आहोत. चालू घडामोडीचा आजचा आपलं लेक्चर क्रमांक पाच आहे. जर याच्या अगोदरचे लेक्चर तुम्ही पाहिले नसतील तर तुम्हाला ते सुद्धा बघून घ्यायचे आहेत, कारण परीक्षेच्या दृष्टीने अतिशय उपयुक्त असे लेक्चर असणार आहे. ठीक आहे, मग आजच्या लेक्चरमध्ये आपण काय घेतलेलं आहे तर प्रमुख नेमणुका, ज्या काही प्रमुख नेमणुका आहेत या नेमणुका आपण आजच्या आपल्या लेक्चरमध्ये सगळ्या कव्हर केलेल्या आहेत. ठीक आहे, ज्या की परीक्षेच्या दृष्टीने काय असणार आहेत, अतिशय इम्पॉर्टंट असणार आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी पहिला प्रश्न बघूया आपला. न्यायमूर्ती व्ही सुब रामसुब्रमण्यम यांच्याबद्दल पुढील विधाने लक्षात घ्या. आता न्यायमूर्ती व्ही रामसुब्रमण्यम यांच्याबद्दल काही इथं विधानं दिलेत, अ ब क, आणि याच्यानंतर खाली पर्याय दिलेले असतात बघा, अ ब योग्य, ब क योग्य असे वगैरे वगैरे पर्याय असतात, तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, मग पहिलं विधान काय बघूया. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे नववे अध्यक्ष म्हणून नेमणूक करण्यात आली आहे त्यांची. त्याच्यानंतर दुसरं काय दिलंय, त्यांनी मद्रास आणि तेलंगणा उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून काम पाहिले आहे. तिसरं विधान काय दिलंय, हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांनी काम केलं आहे. आणि आपल्याला खाली विचारलेलं आहे की वरीलपैकी कोणतं विधान योग्य आहे आणि खाली पर्याय आहेत. ठीक आहे, मग या ठिकाणी बघूया, हे पहिलं विधान काय आहे, योग्य आहे, कारण राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे ते कितवे अध्यक्ष आहेत, नववे अध्यक्ष आहेत. मग कोण आहेत, न्यायमूर्ती व्ही रामसुब्रमण्यम. प्रश्न विचारला जाऊ शकतो तुम्हाला इथं, अजून वेगळा प्रश्न विचारला जाऊ शकतो की राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत, तर कोण आहेत, न्यायमूर्ती व्ही रामसुब्रमण्यम आहेत. त्याच्यानंतर प्रश्न दुसरा विचारला जाऊ शकतो, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे न्यायमूर्ती व्ही रामसुब्रमण्यम हे कितवे अध्यक्ष आहेत, तर कितवे अध्यक्ष आहेत, हे नववे अध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर प्रश्न विचारला जाऊ शकतो, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे नववे अध्यक्ष न्यायमूर्ती व्ही रामसुब्रमण्यम हे कोणत्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते? मग हे कोणत्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते, तर हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते. आणि न्यायाधीश कोणत्या न्यायालयात होते, तर मद्रास आणि तेलंगणा या दोन न्यायालयामध्ये त्यांनी न्यायाधीश पदावरती काम केलेलं आहे. मुख्य न्यायाधीश म्हणून <clears throat> Himachal Pradesh उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून काम केलेलं आहे आणि राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे ते काय आहेत, नववे अध्यक्ष आहेत. मग या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे वरीलपैकी सर्व योग्य, हे पर्याय क्रमांक चारचं आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, तुम्हाला दाखवतो मी पर्याय. ठीक आहे, बघा या ठिकाणी पर्याय क्रमांक चार आहे आपलं वरीलपैकी सर्व, म्हणजे तिन्ही विधान आपले काय आहेत, बरोबर आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया दोन नंबर, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प. आता एक तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, अमेरिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष कोण आहेत, डोनाल्ड ट्रम्प आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विषयावरील वरिष्ठ धोरण सल्लागार म्हणून कोणाची नेमणूक केली आहे? सध्या तुम्हाला माहित असेल सध्या जग काय चाललंय, आर्टिफिशियल इंटेलिजन्सकडे जग चाललेलं आहे, ए आय जमाना आहे असं आपण म्हणतो. मग हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विषयावरील वरिष्ठ धोरण सल्लागार म्हणून त्यांनी कोणाची नेमणूक केली असं विचारलं. मग यांनी कोणाची नेमणूक केली तर ती श्रीराम कृष्णन यांची नेमणूक केली. आता हा प्रश्न दोन बाबीने काय आहे, इम्पॉर्टंट आहे. काय इम्पॉर्टंट आहे दोन बाबीने? तर श्रीराम कृष्णन हे काय आहेत, भारतीय वंशाचे नागरिक आहेत आणि अमेरिकेवरती त्यांनी काय केलंय, एवढ्या चांगल्या पदावर त्यांची निवड केली आहे. दुसरा महत्वाचं काय आहे तर सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय आहे, खूप चर्चेत आहे. जर तुम्ही चार पाच दिवसापूर्वीच्या बातम्या पाहिल्या असतील तर जगाला एक हादरून सोडणारी घटना घडलेली आहे. अमेरिकेचं जे चॅट जीपीटी मॉड्यूल आहे ते कोणतं मॉड्यूल आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरचंच मॉडेल आहे. त्या चॅट जीपीटीला काय केलंय, डाउनलोडच्या बाबतीत ओव्हरटेक केलंय कोणी, चायनाच्या डीपसीकने. म्हणून अख्ख्या जगामध्ये सध्या थोडं भीतीचं वातावरण आहे की चायनाचा जे डीपसीक आहे हे सेफ आहे किंवा नाही, किंवा आपला डाटा चोरतोय. कालची बातमी जर तुम्ही वाचली असेल तर ते पण तुमच्या लक्षात आलं असेल. भारत सरकारने आपल्या सरकारी कर्मचाऱ्यांना काय केलंय, हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स ॲप वापरण्यास बंदी घातली. म्हणजे त्याच्यामध्ये चॅट जीपीटी असेल किंवा ते चायनाचं डीपसीक असेल, दोन्ही पण वापरण्यास काय केलंय, बंदी घातली. का बंदी घातली तर बाबा तुमच्या मोबाईलमधले त्याची काही महत्त्वाची माहिती आहे ती माहिती काय करू शकतात ते हॅक करून तिचा गैरवापर करू शकतात म्हणून. ठीक आहे, म्हणून दोन्ही गोष्टी हे काय आहे खूप महत्त्वाचं आहे. मग कोणाची सल्लागार म्हणून नेमणूक केली आहे तर श्रीराम कृष्णन यांची. ठीक आहे, कोणी नेमणूक केली, अमेरिकेचे नवीन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केली. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया तीन नंबर, पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे अध्यक्ष. आता ही पंतप्रधानांची जी आर्थिक सल्लागार परिषद आहे ना, ही खूप महत्त्वाची परिषद आहे आणि हिचं अध्यक्ष म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली आहे असं विचारलंय. मग सध्या पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचा अध्यक्ष म्हणून सुमन बेरी यांची नेमणूक करण्यात आली. खूप महत्त्वाचं आहे. कोणाची, सुमन बेरी यांची. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू चार नंबर, कोणाची संयुक्त राष्ट्राच्या अंतर्गत न्याय परिषदेचे अध्यक्ष, खूप महत्त्वाचं आहे म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आता बघा ही न्याय परिषद कोणाच्या अंतर्गत आहे तर संयुक्त राष्ट्राच्या अंतर्गत आहे, म्हणजे युनो युनोच्या अंतर्गत आहे. आणि या न्याय परिषदेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली असं विचारलं. मग कोणाची, न्यायमूर्ती मदन लोकूर यांची या ठिकाणी न्याय परिषदेचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आपण जेवढ्या काही नियुक्त्या घेतल्यात ना आज मित्रांनो त्या खूप इम्पॉर्टंट नियुक्त्या आहेत. यापैकी बघा आपण पंचवीस प्रश्न घेतो, या पंचवीस पैकी तुम्हाला कमीत कमी एक प्रश्न तरी शंभर टक्के परीक्षेमध्ये विचारला जाणार. मी म्हणत नाही चार पाच येतील, पण किती एक प्रश्न तरी काय केला जाणार, शंभर टक्के परीक्षेमध्ये विचारला जाणार. मग जर तुम्ही वीस मिनिटाचा व्हिडिओ पाहून जर तुमचं एक उत्तर बरोबर येत असेल तर तुम्हाला शंभर टक्के फायद्याचा सौदा आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक पाच आहे, खो खो वर्ल्ड कपला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या बॉलिवूड अभिनेत्याची ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषणा करण्यात आली? आता तुम्हाला माहित असेल खो खो वर्ल्ड कप काय झालाय, हा पहिलाच खो खो वर्ल्ड कप झालाय. कोण विजेता आहे? भारतच विजेता आहे, भारताने जिंकलेला आहे. ठीक आहे, मग या खो खो वर्ल्ड कपला प्रोत्साहन देण्यासाठी कोणाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषणा करण्यात आली असं विचारलंय. मग कोणाची? तर सलमान खान याला काय केलेलं आहे, खो खो वर्ल्ड कपचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषित करण्यात आलेला आहे किंवा नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर एक छोटीशी पण खूप महत्त्वाची अशी सूचना. मित्रांनो, आपण महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी टेस्ट सिरीज या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य काय असणार आहे, तर यामध्ये आपण टी सी एस पॅटर्ननुसार तुमच्या संपूर्ण अभ्यासक्रमावरती आधारित अशी आपली ही टेस्ट सिरीज असणार आहे. ठीक आहे, आता या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला काय काय भेटेल मित्रांनो, तर या ठिकाणी बघा दहा टेस्ट पेपर भेटतील. त्याचबरोबर टी सी एसने घेतलेल्या अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशा शंभर प्रश्नपत्रिका तुम्हाला उत्तरासहित प्रोव्हाइड केल्या जातील. जर तुम्ही पेपरला जाता जाता एवढे प्रश्न जरी वाचून गेले तरी तुमचा सत्तर ते ऐंशी टक्के सिलेबस काय होईल या ठिकाणी तुमचा पूर्णपणे कव्हर होऊन जाईल या शंभर प्रश्नपत्रिकेमधून. ठीक आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी आपण अजून काय करत आहोत, तर तुम्हाला फ्रीमध्ये अतिशय I am P अशा नोट्स सुद्धा या ठिकाणी प्रोव्हाइड करत आहोत. मग या नोट्समध्ये कोणकोणते विषय असतील, मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, I C D S सुद्धा असेल. I C D S तसं महिला व बालविकाससाठी कामाचं नाही पण तरी असेल. ठीक आहे, मग जर तुम्ही एवढ्या स्टडी मटेरियलचा जर अभ्यास केला जाता जाता परीक्षेला, तर तुम्ही परीक्षेमध्ये एकशे सत्तर पेक्षा जास्त मार्क सहज घेऊ शकता. आता दिवस थोडे आहेत, कमी कालावधीमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त अभ्यास करण्यासाठी तुम्हाला काय पाहिजे, स्टँडर्ड मटेरियल पाहिजे. ठीक आहे, मग या सगळ्यांची किंमत किती ठेवली आपण, तर फक्त दोनशे रुपये किंमत ठेवली. त्याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली ऑफर चालू आहे. जर तुम्ही ऑफरनुसार जर आज आपली टेस्ट सिरीज घेतली तर ही टेस्ट सिरीज तुम्हाला काय होणार आहे, फक्त आणि फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज पडणार आहे. मग हे एकशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला कुठं पे करायचे आहेत, तर गुगल पे असेल, फोनपे असेल. या ठिकाणी आपला नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस. पुन्हा एकदा सांगतो, शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस हा आपला गुगल पे फोनपेचा नंबर आहे. या नंबरवरती तुम्हाला काय करायचं आहे, एकशे एकोणपन्नास रुपये पे करायचे आणि तुम्ही जे पैसे पाठवले त्याचा एक काय करायचं आहे, एक स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि हा स्क्रीनशॉट मला व्हॉट्सॲपला शेअर करायचा आहे, व्हॉट्सॲपला पाठवायचा आहे. व्हॉट्सॲपला सुद्धा आपला हाच नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस, हाच आपला व्हॉट्सॲप नंबर सुद्धा आहे. तुमचा स्क्रीनशॉट मिळाल्याबरोबर दोन मिनिटांमध्ये तुम्हाला संपूर्ण स्टडी मटेरियल या ठिकाणी काय केलं जाईल, प्रोव्हाइड केलं जाईल. ठीक आहे, <clears throat> थोडासा घशाचा त्रास आहे मित्रांनो, तरी तुमच्यासाठी I am P असा व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहे, म्हणून लाईक केलं नसेल तर प्लीज व्हिडिओ लाईक लाईक करत चला. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक सहा आहे. काय विचारलं बघा या ठिकाणी, थोडंसं व्यवस्थित झूम करतो म्हणजे तुम्हाला अजून थोडं चांगलं दिसेल. संजय मल्होत्रा यांच्याबद्दल योग्य विधाने ओळखा. आता काय सांगितलंय, संजय मल्होत्रा यांच्याबद्दल योग्य विधानं ओळखायला सांगितलंय. मग बघूया पहिले विधान काय आहे. त्यांनी भारतीय रिझर्व्ह बँकेचे पंचवीसवे गव्हर्नर म्हणून पदभार स्वीकारला. आता इथं आपल्याला काय सांगितलंय, योग्य विधान किंवा बरोबर विधान ओळखायला सांगितलंय. मग हे विधान काय आहे, पहिलंच विधान चुकीचं आहे. आता कुठं चुकीचं आहे ते तुम्हाला सांगतो, आधी आपण प्रश्न बघू. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरं काय दिलंय, ते एकोणीसशे नव्वदच्या बॅचचे राजस्थान केडरचे I A S अधिकारी आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचं बघूया. त्यांनी केंद्रीय अर्थ मंत्रालयात महसूल सचिव म्हणून काम केलं आहे. आता या ठिकाणी बघा, हे विधान सुद्धा बरोबर आहे, हे पण बरोबर आहे आणि हे सुद्धा बरोबर आहे. ते काय आहेत, एकोणीसशे नव्वदच्या बॅचचे, सॉरी पहिलं विधान ते चुकीचं आहे, ते पंचवीसवे गव्हर्नर नसून ते कितवे आहेत, सव्वीसवे गव्हर्नर आहेत. ठीक आहे, म्हणून पहिलं चूक आहे. ब आणि क बरोबर आहे. त्यांनी केंद्र अर्थ मंत्रालयात काय महसूल सचिव म्हणून काम केलेलं आहे. ठीक आहे, मग इथं आपलं उत्तर काय येईल, पर्याय क्रमांक तीन अ व क बरोबर, हे आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. ते भारतीय रिझर्व्ह बँकेचे कितवे अध्यक्ष आहेत, सव्वीसवे अध्यक्ष आहेत. त्यांनी कोणाची जागा घेतली, तर पंचवीसवे अध्यक्ष शक्तिकांत दास यांची त्यांनी जागा घेतलेली आहे. म्हणजे तुम्हाला ते पण लक्षात ठेवायचे, शक्तिकांत दासवरती पण प्रश्न विचारू शकतात किंवा आताचे अध्यक्ष किंवा आताचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. म्हणजे तुम्हाला दोन्ही लक्षात ठेवायचे. शक्तिकांत दास कितवे होते, पंचवीसवे होते. संजय मल्होत्रा कितवे आहेत, सव्वीसवे आहेत. इथं आपल्याला त्यांनी काय केलं होतं, थोडंसं गंडवलं होतं, तुमच्याबरोबर माझं सुद्धा थोडंसं कन्फ्युजन झालं होतं. ठीक आहे, जर याच्यामध्ये काही कन्फ्युजन असेल तर मी परत उद्याच्या व्हिडिओमध्ये काय करेल ते क्लिअर करून टाकेल. ठीक आहे, सात नंबर, आशियाई क्रिकेट परिषदेचे नवे अध्यक्ष म्हणून निवड झालेले शम्मी सिल्वा, शम्मी सिल्वा हे कोणत्या देशाचे आहेत असं विचारलंय. मग आता हे शम्मी सिल्वा हे कोणत्या देशाचे आहेत, तर हे श्रीलंकेचे आहेत. ठीक आहे, मग त्यांची कशाचे अध्यक्ष म्हणून निवड झाली, तर आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली. प्रश्न विचारू शकतात, आशियाई क्रिकेट परिषदेचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली, तर कोणाची, शमी सिल्वा यांची. शमी सिल्वा कोणत्या देशाचे आहेत, तर ते श्रीलंकाचे आहेत. आणि त्यांनी कोणाची जागा घेतली, त्यांच्या अगोदरचे अध्यक्ष कोण होते, तर ते होते जय शहा. ठीक आहे, आता जय शहा यांची काय झालेली आहे सध्या, I C C म्हणजे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. आणि त्यांची जागा कोणी घेतली, इथं आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष म्हणून शमी सिल्वा यांनी घेतली. ते कोणत्या देशाचे आहेत, तर ते श्रीलंकेचे आहेत.
पुढचा प्रश्न आठ नंबर, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे कार्यकारी सचिव म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली? आता इथं काय विचारलंय, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे, त्यालाच आपण काय म्हणतो, बी सी सी I म्हणतो. या बी सी सी आयचं कार्यकारी सचिव म्हणून कोणाची निवड करण्यात आली असं विचारलंय आपल्याला. मग सचिव म्हणून कोणाची निवड करण्यात आली तर देवजीत सैकिया यांची निवड करण्यात आली. यांनी सुद्धा कोणाची जागा घेतली तर यांनी सुद्धा जय शहाचीच जागा घेतली. म्हणजे यांच्या अगोदरचे सचिव कोण होते बी सी सी आयचे? जय शहा होते. ठीक आहे. बी सी सी आयचे अध्यक्ष कोण आहेत हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचे, कारण त्याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग हे अध्यक्ष कोण आहेत तर रॉजर बिन्नी हे काय आहेत, बी सी सी आयचे अध्यक्ष आहेत. सचिव कोण आहेत? देवजीत सैकिया आहेत. त्यांनी कोणाची जागा घेतली तर जय शहाची जागा घेतली. ठीक आहे. पुढचा प्रश्न नऊ नंबर, पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पुढीलपैकी कोणी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून शपथ घेतली? कधी? पाच डिसेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे आत्ता एक महिन्या दोन महिन्यापूर्वी. मग कोणी शपथ घेतली तर न्यायमूर्ती मनमोहन यांनी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून शपथ घेतली आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक दहा, नेटुम्बो नंदी न नदैतवाह काय नाव आहे भाऊ, यांनी यांची कोणत्या देशाच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे? इम्पॉर्टंट प्रश्न आहे. एक तर महिला आहेत आणि त्याच्यामध्ये त्या कशा आहेत, पहिल्या अध्यक्ष आहेत. मग कोणत्या देशाच्या आहेत त्या पहिल्या अध्यक्ष? तर नमिबियाच्या किंवा नामिबियाच्या आहेत. ठीक आहे, नाव लक्षात ठेवा, नाव थोडंसं अवघड आहे. पुढचा प्रश्न बघूया अकरा नंबर. त्याच्या अगोदर मित्रांनो, जर तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करत चला, आणि आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमचे जे मित्र परिवार आहे त्या ग्रुपवरती आपला व्हिडिओ नक्की शेअर करत चला. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया अकरा नंबर, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन, त्यालाच काय म्हटलं जातं, एफ बी आय म्हटलं जातं. खूप जगातील सगळ्यात पॉवरफुल संस्था आहे एफ बी आय. या तपास संस्थेच्या प्रमुखपदी कोणाची निवड केली असं विचारलंय. मग फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन, त्यालाच आपण काय म्हणतो, एफ बी आय म्हणतो. मग या एफ बी आयच्या प्रमुखपदी कोणाची निवड केली आहे तर ती कश पटेल यांची नेमणूक केली आहे. हे कश पटेल सुद्धा काय आहेत, भारतीय वंशाचे आहेत. ठीक आहे, भारतीय वंशाचे आहेत म्हणून आपल्यासाठी काय या ठिकाणी प्रश्न येण्याची शक्यता जास्त आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा बारा नंबर. आता इथं स्वतः जय शहावरतीच प्रश्न आहे बघा. जय शहा खूप चर्चेत नाव आहे. एकतर का का बऱ्याच जणांचं म्हणणं आहे आता हे क्रिकेटचं नियोजन करतात, परंतु यांना स्वतः क्रिकेट खेळण्याचा कुठलाही अनुभव नाही, तरी हे काय झाले सध्या क्रिकेटमधल्या सर्वोच्च पदावरती विराजमान झालेले आहेत. ठीक आहे, जय शहा यांच्याबद्दल योग्य विधानं ओळखायला सांगितले. बघूया आता विधानं काय दिलेत. पहिलं काय दिलंय, I C आयचे I C सीचे सर्वात तरुण अध्यक्ष म्हणून त्यांनी पदभार स्वीकारला, बरोबर आहे.
I C सीचे सर्वात तरुण अध्यक्ष म्हणून त्यांनी पदभार स्वीकारला आहे. दुसरं बघू, I C सीचे अध्यक्ष होणारे ते चौथे भारतीय ठरले आहेत. हे विधान चुकीचं आहे. का चुकीचं आहे सांगतो तुम्हाला. त्याच्यानंतर काय विचारलंय, क याआधी ते बी सी सी आयचे सचिव म्हणून कार्यरत होते, बरोबर आहे. मग आपलं उत्तर काय येईल, अ आणि क बरोबर, ब चुकीचं आहे. मग अ आणि क बरोबर कुठे आहे बघा, फक्त अ व क योग्य, पर्याय क्रमांक तीन आहे. ठीक आहे, आता इथं कसं चुकलं बघा, इथं त्यांनी चौथे दिले, पण हे कितवे अध्यक्ष आहेत भारतीय, पाचवे अध्यक्ष आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, कितवे आहेत, पाचवे आहेत. त्यांनी आपल्याला गोंधळ केला, तिथे कितवे दिलं त्यांनी, चौथे दिलं. ठीक आहे, पुढचा प्रश्न तेरा नंबर, न्यायमूर्ती डी कृष्णकुमार यांनी कोणत्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून शपथ घेतली? कुणी? डी कृष्णकुमार यांनी कोणत्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून शपथ घेतली असं विचारलंय. मग डी कृष्णकुमार यांनी कोणत्या न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून शपथ घेतली आहे, तर मणिपूर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून. ठीक आहे, पुढचा प्रश्न चौदा नंबर महत्वाचा प्रश्न आहे. काय विचारलंय, दुबई स्पोर्ट काउन्सिलने नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या भारतीय क्रिकेटपटूची क्रीडा राजदूत, कोणत्या पदावरती क्रीडा राजदूत म्हणून नियुक्ती केली आहे असं विचारलंय. मग दुबई स्पोर्ट काउन्सिलने कोणाची क्रीडा राजदूत म्हणून नेमणूक केली आहे, तर हरभजन सिंग याची क्रीडा राजदूत म्हणून या ठिकाणी नियुक्ती केली आहे. खूप महत्वाचं आहे. पुढचा प्रश्न लक्षात ठेवा, प्रश्न क्रमांक पंधरा, अमेरिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कोणाची राष्ट्रीय गुप्तचर विभागाच्या संचालकपदी निवड केली आहे? राष्ट्रीय गुप्तचर विभागाच्या संचालकपदी त्यांनी कोणाची निवड केली, तर तुलसी गबार्ड यांची निवड केली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न सोळा नंबर, मध्य प्रदेश पर्यटनाचा नवा चेहरा म्हणून कोणाची निवड करण्यात आली? कोणाचा? मध्य प्रदेशचा. आणि कशाचा? पर्यटनाचा. मग कोणाची निवड करण्यात आलेली आहे या ठिकाणी? पंकज त्रिपाठी, अभिनेता पंकज त्रिपाठी याची या ठिकाणी निवडणूक करण्यात आलेली आहे, ज्याला पर्यटनाचा आपण सदिच्छा दूत किंवा ब्रँड अँबॅसेडर असं सुद्धा म्हणू शकतो. ठीक आहे, किंवा तुम्ही चेहरा पण म्हणू शकता. ठीक आहे, म्हणजे चेहरा, ब्रँड अँबॅसेडर, सजी सदिच्छा दूत हे सगळे काय आहे, एकच शब्द आहे. प्रश्न क्रमांक सतरा, नवीन रामगुलाम नवीन रामगुलाम यांनी कोणत्या देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली आहे? आता कोणी नवीन रामगुलाम यांनी कोणत्या देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली आहे, तर मलेशियाचे पंतप्रधान म्हणून यांनी शपथ घेतली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न अठरा नंबर, थायलंड पर्यटनासाठी ब्रँड अँबॅसेडर आणि सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? आता कशासाठी? थायलंड पर्यटनासाठी. हा, मग थायलंडनी कोणाची ब्रँड अँबॅसेडर आणि सल्लागार म्हणून निवड केली आहे, तर अभिनेता सोनू सूद याची. ठीक आहे, महत्वाचं आहे. पुढचा प्रश्न, आता या ठिकाणी सोनू सूदचं जे आत्मचरित्र आहे याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जातो. मग ते आत्मचरित्र कोणतं आहे त्याचं उत्तर सुद्धा काय करायचं आहे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. खूप प्रसिद्ध असं आत्मचरित्र आहे, त्याच्यावरती याच्या अगोदर परीक्षेत प्रश्न विचारलेला आहे. पुढचा प्रश्न एकोणीस नंबर, सातव्या आंतरराष्ट्रीय सौर आघाडी संमेलनात कोणाची आंतरराष्ट्रीय सौर आघाडीची तिसरे महासंचालक म्हणून नेमणूक करण्यात आली आहे? मग आता या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचे महासंचालक म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली? तर या ठिकाणी आशिष खन्ना यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आणि हे आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचे कितवे महासंचालक असणार आहेत? तर हे तिसरे महासंचालक असणार आहेत. ठीक आहे, आणि कितव्या संमेलनात त्यांची नेमणूक करण्यात आली? तर आंतरराष्ट्रीय सौर आघाडीच्या सातव्या संमेलनामध्ये त्यांची नेमणूक करण्यात आली आहे या ठिकाणी महासंचालक या पदावरती. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया वीस नंबर, ब्रिटनच्या कन्झर्व्हेटिव्ह पक्षाने दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कोणाची पक्षाच्या नवीन प्रमुख म्हणून नेमणूक केली आहे? मग कोणाची नेमणूक केली? तर केमी बडेनोच यांची या ठिकाणी त्यांनी काय केले, नवीन पक्षप्रमुख म्हणून निवड केली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया आपण एकवीस नंबर, राजेश कुमार सिंह यांच्याबद्दल योग्य विधान ओळखायचे. कोणाबद्दल सांगितले योग्य विधान ओळखायला? राजेश कुमार सिंह यांच्याबद्दल. ठीक आहे, बघूया आपण. आणि विधान कसं ओळखायला सांगितलं? योग्य म्हणजे बरोबर विधान ओळखायला सांगितले. मग पहिलं बघूया, एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संरक्षण सचिव म्हणून त्यांनी पदभार स्वीकारला, बरोबर आहे. ते केरळ केडरचे एकोणीसशे एकोणनव्वदच्या तुकडीतील I A S अधिकारी आहेत, हे विधान सुद्धा बरोबर आहे. तिसरं बघूया, गिरीधर अरमाने यांची त्यांनी जागा घेतली आहे. ठीक आहे, हे विधान सुद्धा बरोबर आहे. मग आपलं उत्तर काय येईल? वरीलपैकी सर्व बरोबर, हे आपलं योग्य उत्तर असेल. ठीक आहे, मग लक्षात ठेवायचं, तुम्हाला प्रश्न विचारू शकतात की सध्या संरक्षण सचिव म्हणून कोण आहेत किंवा कोणाची नियुक्ती संरक्षण सचिव म्हणून करण्यात आली आहे, तर कोणाची? राजेश कुमार सिंह यांची नियुक्ती. ते कोण होते पहिले? केरळ केडरचे एकोणीसशे एकोणनव्वदच्या तुकडीचे ते काय आहेत? I S अधिकारी आहेत. आणि त्यांच्या अगोदर कोण होतं सचिव? तर गिरीधर अरमाने हे काय होते? त्यांच्या अगोदर सचिव होते. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया बावीस नंबर, जागतिक banking company H S B C ने कोणाची पहिली महिला मुख्य आर्थिक अधिकारी म्हणून नियुक्ती केली आहे? आता पहिली महिला मुख्य आर्थिक अधिकारी आहे, मग ती कोण आहे? तर ती पाम कौर आहे. खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न तेवीस नंबर, विजया रहाटकर यांच्याबद्दल योग्य विधान ओळखायचेत. बघूया विधान. विजया रहाटकर यांच्याबद्दल योग्य म्हणजे बरोबर विधान ओळखायचेत. बघूया पहिले विधान काय आहे, राष्ट्रीय महिला आयोगाच्या त्या नवव्या अध्यक्ष ठरल्या आहेत. विधान काय आहे? बरोबर आहे. राष्ट्रीय महिला आयोगाच्या त्या काय आहेत? नवव्या अध्यक्ष आहेत. कोण आहेत नवव्या अध्यक्ष राष्ट्रीय महिला आयोगाच्या? तर त्या आहेत विजया रहाटकर. त्याच्यानंतर दुसरं बघूया, रेखा शर्मा यांची त्यांनी जागा घेतली. विधान बरोबर आहे. मग राष्ट्रीय महिला आयोगाच्या आठव्या अध्यक्षा कोण होत्या? तर त्या होत्या रेखा शर्मा. त्यांची जागा कोणी घेतली आता? विजया रहाटकर यांनी घेतली. मग विजया रहाटकर कितव्या झाल्या? तर त्या नवव्या आहेत. ठीक आहे, पुढचं बघूया तिसरं विधान, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. हे विधान सुद्धा काय आहे? बरोबर आहे. चौथं विधान बघूया, राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्षपद भूषविणाऱ्या त्या पहिल्या मराठी <clears throat> व्यक्ती ठरल्या आहेत. हे विधान सुद्धा काय आहे? बरोबर आहे. मग उत्तर काय येईल आपलं? अ ब क, इथं ड पाहिजे, अ ब क ड म्हणजे चारही बरोबर आहे. अ ब क आणि ड चारही बरोबर आहे. मग पर्याय क्रमांक चार असणार आहे आपला वरीलपैकी सर्व योग्य, ते आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, इथं दिसत नाही तुम्हाला खाली, प्रश्न संपला मी तुम्हाला दाखवतो, पण तरी तुम्हाला इथं काय काय लक्षात ठेवायचं ते एकदा सांगतो, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. एक तर लक्षात ठेवायचं आहे, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर ती विजया रहाटकर यांची नियुक्ती केली आहे. त्याच्यानंतर प्रश्न दुसरा विचारला जाऊ शकतो, विजया रहाटकर ह्या राष्ट्रीय महिला आयोगाच्या कितव्या अध्यक्ष ठरल्या आहेत? तर ह्या कितव्या अध्यक्ष ठरल्या आहेत? नवव्या अध्यक्ष ठरल्या आहेत. त्याच्यानंतर प्रश्न विचारला जाऊ शकतो की विजया रहाटकर यांनी कोणाची जागा घेतली किंवा कोणाच्या जागी त्यांची राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून नेमणूक झाली, तर कोणाची? रेखा शर्मा यांची जागा त्यांनी घेतली. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगाचा अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलंच आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो तुम्हाला की राष्ट्रीय महिला आयोगाचं अध्यक्षपद भूषवणाऱ्या पहिल्या मराठी व्यक्ती कोण किंवा पहिल्या महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण, तर त्या कोण आहेत? विजया रहाटकर आहेत. ठीक आहे, म्हणून हे काय खूप इम्पॉर्टंट आहे, खूप महत्त्वाचं आहे. बघा पर्याय क्रमांक चार आहे वरीलपैकी सर्व. ठीक आहे, चोवीस नंबर, प्र बो प्रबोवो सुबियांतो प्रबोवो सुबियांतो वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कोणत्या देशाचे अध्यक्ष म्हणून शपथ घेतली आहे? तर त्यांनी कोणत्या देशाचे अध्यक्ष म्हणून शपथ घेतली आहे? तर इंडोनेशियाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी या ठिकाणी शपथ घेतली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया पंचवीस नंबर, पुढीलपैकी कोणाची आंतरराष्ट्रीय मेंदू संशोधन संस्थेच्या आंतरराष्ट्रीय मेंदू संशोधन संस्थेच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे? प्रश्न टी सी एसने विचारला होता. मग कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर शुभा टोळे यांची आंतरराष्ट्रीय मेंदू संशोधन परिषदेच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढचा आणि आपला शेवटचा प्रश्न नेहमीप्रमाणे, मध्य प्रदेश पर्यटनाचा नवा चेहरा म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? ऑप्शन आहेत बघा, पंकज त्रिपाठी, जिमी शेरगिल, मनोज वाजपेयी आणि यापैकी नाही. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला काय करायचं आहे कमेंटमध्ये सांगायचं आहे. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटतोय सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगत चला. ओके, धन्यवाद मित्रांनो.